हरियाणातील गुरुग्राम शहरात शनिवारी रात्री एक हादरवून टाकणारी घटना घडली आहे. दोन किशोरवयीन मित्रांनी आपल्या शाळेतीलच एका वर्गमित्रावर गोळीबार केलाय. या घटनेनं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. ही घटना घडली आहे गुरुग्रामच्या सेक्टर-48 परिसरात. गोळीबारात 17 वर्षीय विद्यार्थी गंभीर जखमी झाला असून त्याला मेदांता हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. पोलिसांना रात्री उशिरा कंट्रोल रूमवरून माहिती मिळाली की एका किशोराला गोळी लागली आहे. सदर पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी पोहोचले, पण त्यावेळी जखमीला त्याचे कुटुंबीय रुग्णालयात घेऊन गेले होते. घटनास्थळी पोलिसांनी तपास केला. त्यावर एक पिस्तूल, दोन मॅगझिन आणि सुमारे 70 जिवंत काडतूस आणि एक रिकामी काडतुसाची साल सापडली. तपासातून हे शस्त्र आरोपी मुलाच्या वडिलांचे लायसनधारक पिस्तूल असल्याचं उघड झालं. पीडित विद्यार्थ्याच्या आईनं सांगितलंय की संध्याकाळी तिच्या मुलाला त्याच्या एका वर्गमित्राचा फोन आला होता. त्यानं भेटायचा आग्रह धरला आणि त्याला खेडकी दौला टोल नाका इथं बोलवले. तिथून दोघे सेक्टर-48 मधील एका भाड्याच्या फ्लॅटमध्ये गेले, जिथं आरोपीचा दुसरा मित्र आधीच उपस्थित होता. तिघांनी काही वेळ गप्पा मारल्या, एकत्र जेवले आणि अचानक त्यापैकी एकानं पिस्तूल काढून गोळी झाडली. रात्रभर चाललेल्या कारवाईनंतर पोलिसांनी दोनही अल्पवयीन आरोपींना अटक केली आहे. प्राथमिक चौकशीत समोर आलंय की तिघंही एका शाळेत शिकतात आणि काही महिन्यांपूर्वी त्यांच्या दरम्यान किरकोळ वाद झाला. याच रागातून आरोपीनं वडिलांचं पिस्तूल घेतलं आणि भीषण कृती केली. सध्या जखमी विद्यार्थ्याची प्रकृती चिंताजनक आहे. पोलिसांनी दोन्ही आरोपींविरुद्ध कलम 307, हत्येचा प्रयत्न आणि इतर गंभीर गुन्ह्याखाली गुन्हा दाखल केलाय. गुरुग्राम पोलिसांनी या घटनेनंतर नागरिकांना इशारा दिलाय की लायसन्सधारक शस्त्र सदैव सुरक्षित ठेवा आणि ती मुलांच्या आवाक्याबाहेर असावीत. ही घटना केवळ एक अपघात नाही, तर पालकांसाठी एक कठोर इशारा आहे. शस्त्र, राग आणि असावधानता या तिन्ही गोष्टी एकत्र आल्या तर परिणाम किती भयानक होऊ शकतो हे गुरुग्रामनं पाहिलंय.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.